हर हर महादेवाच्या जयघोषात, ओम नमः शिवायच्या नामजपात व श्री देव कुणकेश्वराच्या नामघोषात कुणकेश्वर महाशिवरात्रोत्सवामध्ये कुणकेश्वर तीर्थस्थानी पहिल्याच दिवशी भाविकांचा जनसागर लोटला होता. पहिल्याच दिवशी भाविकांच्या गर्दीने उच्चांक गाठला. गुरुवारी दर्श अमावस्येची पर्वणी असून या दिवशी पवित्र तीर्थस्नानाने या यात्रेची सांगता होणार आहे. श्रीदेव कुणकेश्वराची शासकीय पूजा पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आली आहे. तर आज पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. दिवसभरात अनेक मान्यवर मंडळी तसेच राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी दर्शन घेतलं. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे आणि त्यांच्या पत्नी नीलम राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, आमदार किरण उर्फ भैया सामंत, रवींद्र फाटक, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर, अमोल लोके, गटविकास अधिकारी वृषाली यादव यांनी दर्शन घेतलं. तर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतीच्या वतीने लोकप्रतिनिधी महनीय व्यक्तींचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली, सरपंच महेश ताम्हणकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावर्षी दोनच दिवसांची यात्रा असल्याने सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. यात्रेत प्रथमच विक्रमी दहा देवस्वाऱ्या कुणकेश्वर भेटीसाठी आल्या. यामध्ये मीठबाम श्री देव रामेश्वर देवस्वारी तीनशे वर्षांनी कुणकेश्वर भेटीसाठी, तर श्री इनामदार रामेश्वर संस्थान आचरा श्री देव रामेश्वराचे देवस्वारी एकोणचाळीस वर्षांनी, तर शिरगाव श्री देवी पावणाई देवी बावीस वर्षांनी व देवगड जामसंडे गावचे ग्रामदैवत श्री दिरबा रामेश्वर देवस्वारी बारा वर्षांनी कुणकेश्वर भेटीसाठी आले. याशिवाय श्री देव माधवगिरी माईन कणकवली, श्री गांगेश्वर नारिंग्रे, श्री देव जैन रवळनाथ महालक्ष्मी पावनादेवी गांगो बिडवाडी कणकवली, श्री देव गांगेश्वर बावशी बेळणे कणकवली आणि श्री पावनादेवी हुंबरट कणकवली, तसंच श्री गांगेश्वर पावनाई भावई दाभोळे व देवस्वाऱ्या कुणकेश्वर भेटीला आल्या होत्या. प्रथमच विक्रमी दहा देवस्वाऱ्या कुणकेश्वर भेटीला आल्याने उच्चांकाची गर्दी झाली होती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.